फळ पोखरणाऱ्या अळीची जी समस्या आहे तर ती फळ धारणेच्या अवस्थेमध्ये तिच्यावर नियंत्रण करणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याकडे क्लोरँट्रानिलिप्रोल सारखा घटक किंवा लॅम्डा सायलोथ्रिन सारखे जे घटक आहे तर ते फुलोऱ्या अवस्थेच्या वेळेस किंवा फळधारणा होत असताना त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. एकदा का आपल्या पिकावर त्या अळीचा प्रादुर्भाव झाला किंवा त्या फळावर प्रादुर्भाव झाला तर आपण कितीही फवारण्या केल्या तरी त्या अळीपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला चांगले मिळत नाही. त्यातही पण क्लोरँट्रानिलिप्रोल सारखा घटक म्हणजे जसं की रॅपिजन कीटकनाशक आहे, याची फवारणी करत असताना एक गोष्ट महत्वाची आपल्या लक्षात घ्यायला लागेल, ती म्हणजे कधी पण फवारणी शेंड्याच्या बाजूला न करता क्लोरँट्रानिलिप्रोल सारखे जे घटक आहे तर ते खोडापासून शेंड्यापर्यंत आपण जितकं त्याचा कव्हरेज करू किंवा झाडावर त्याचा फवारणी व्यवस्थित करू तितका त्याचा आपल्याला परिणाम चांगला जाणवेल आणि त्याचे रिझल्ट चांगले येतील. बऱ्याच वेळेला असं होतं की क्लोरँट्रानिलिप्रोल सारखे घटक फक्त शेंड्याकडे मारले जातात, त्याचा जो काम करण्याची पद्धत आहे किंवा काम करण्याचा भाग आहे जिथं त्याची फवारणी होते तिथपासून वरती ते फक्त रिझल्ट देतं, जिथं फवारणी झाली तिथपासून खाली कुठलाही रिझल्ट येत नाही. त्यामुळे जर अळीचा प्रादुर्भाव त्याच्यापेक्षा खाली असेल फवारणी झालेल्या भागापेक्षा तर ती अळी आपल्याला नियंत्रणात येत नाही.